नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का तुमच्या जन्मदिवशी कोणता वार होता किंवा स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिनी कोणता वार होता किंवा कुठल्याही तारखेला कोणता वार येतो? तर चला तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक सोपी गणितीय ट्रिक शिकवणार आहे, जिच्या मदतीने तुम्ही कोणत्याही तारखेचा वार फक्त काही सेकंदात शोधू शकता. आणि हो, लीप वर्ष आणि सामान्य वर्ष यामधील फरकही समजून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला ही ट्रिक आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही ट्रिक शिकल्यानंतर तुमच्या जन्मदिवशी कोणता वार होता, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी कोणता वार होता किंवा पुढच्या वर्षी तुमचा वाढदिवस कोणत्या वारी येईल, या प्रश्नांची उत्तरं तुम्ही अगदी काही सेकंदामध्ये काढू शकता. चला तर मग आपण सुरुवात करूया शतक कोडने, म्हणजेच वर्षाचा कोड. म्हणजे सोळाशे ते सोळाशे नव्याण्णव याच्यामध्ये जर आपल्याला एखादं कोणतंही इयर विचारलं तर त्याच्यासाठी कोड आपल्याला सिक्स घ्यायचा आहे. सतराशे ते सतराशे नव्याण्णव याच्यामध्ये जर आपल्याला कुठला इयर विचारलं तर त्याच्यासाठी आपल्याला फोर हा कोड घ्यायचा आहे. अठराशे ते अठराशे नव्याण्णव यांच्यामध्ये जर एखादं इयर असेल तर आपल्याला त्याच्यासाठी कोड आहे टू. एकोणीसशे ते एकोणीसशे नव्याण्णव याच्यासाठी आपल्याला आहे झिरो. दोन हजार ते दोन हजार नव्याण्णव याच्यासाठी आपल्याला कोड आहे सिक्स. एकवीसशे ते एकवीसशे नव्याण्णव याच्यासाठी आपल्याला कोड आहे फोर. म्हणजे जर आपण बघितलं तर इथे सिक्स फोर टू झिरो हे रिपीट होत आहे. Six four two zero six four two zero हे इथून पुढे रिपीट होणार आहे. मग जर आपण सुरुवात केली सोळाशे पासून, म्हणजे सोळाशे, सतराशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार, एकवीसशे, बावीसशे, तेवीसशे असं जसं जसं आपण पुढे जाणार तसं तसं repeat six four two zero हे रिपीट होणार. झिरो आला की झिरो नंतर पुन्हा सिक्स हा कोड येणार, म्हणजे six four two zero six four two zero हे रिपीट होते. मग आता आपल्याला जर लक्षात ठेवायचे तर आपण पहिला कोड सोळाशे आहे, सोळाशे साठी सहा हा कोड लक्षात ठेवला. मग सोळाशे पासून सुरुवात करायची की सोळाशे, सतराशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार, एकवीसशे, बावीसशे असं. मग six four two zero six four two zero हे रिपीट रिपीट होऊन जाणार. या पद्धतीने आपण ते कोड व्यवस्थित लक्षात ठेवायचे. कोड जर चुकले तर आपलं उत्तर चुकू शकतं, त्यामुळे आपल्याला हे कोड एकदम व्यवस्थित ठेवायचे आहेत. आलं लक्षात? व्यवस्थित हे तुम्ही रिपीट रिपीट केल्यानंतर ते ऑटोमॅटिक तुमचे लक्षात राहणार आहे, त्यासाठी ते हे कोड आहेत. आता आपण महिन्यांचे कोड बघूया, म्हणजेच मंथ कोड. आता इथे जे तुम्हाला कोड दिलेले आहेत की नाही, तर ते तुम्हाला कोड लक्षातच ठेवायचे आहेत. जानेवारीपासून डिसेंबरपर्यंत प्रत्येक मंथसाठी एक वेगळा सेपरेट कोड दिलेला आहे, तर ते कोड तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. या कोडवरतीच तुम्हाला जे पुढचा आपल्याला आन्सर काढायचा आहे की कुठल्याही डेटवरून तुम्हाला त्याचा डे काढायचा असेल तर त्यासाठी हे कोड लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. आता इथे फक्त काय आहे, जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये जर लीप वर्ष आलं तर यांचे हे कोड चेंज होतात. म्हणजे जानेवारीचा कोड साधारण म्हणजे लीप वर्ष नसेल तर झिरो आहे, आणि जर लीप वर्ष असेल तर तो सिक्स होतो. फेब्रुवारीमध्ये थ्री आहे, पण जर लीप वर्ष आलं तर फेब्रुवारीचा कोड हा टू होतो. इथे फक्त एवढेच दोन चेंजेस आहेत, बाकी जे आहेत कोड ते जसेच्या तसेच राहणार आहे. म्हणजे लीप वर्ष असलं तरी सुद्धा बाकीचे मार्च पासून डिसेंबरचे कोड जे दिलेले आहेत तेच राहणार आहे आणि लीप वर्ष नसलं तरी पण तेच राहणार आहे. फक्त जर लीप वर्ष आलं तर मात्र फक्त जानेवारी आणि फेब्रुवारीच्या कोडमध्ये चेंज होणार आहे. मग जानेवारीचा कोड साधारण झिरो आहे पण लीप वर्षामध्ये सहा आहे. फेब्रुवारीचा थ्री आहे, लीप वर्षामध्ये टू आहे. मार्चमध्ये मार्चचा कोड थ्री आहे, एप्रिलचा कोड सिक्स आहे, मेचा कोड वन आहे, जूनचा कोड फोर आहे, जुलैचा सिक्स, ऑगस्टचा टू, सप्टेंबरचा फाय, ऑक्टोबरचा झिरो, नोव्हेंबरचा थ्री, डिसेंबरचा फाय. आता हे जर कोड तुम्हाला लक्षात ठेवायचे असेल तर त्यासाठी एक छोटी ट्रिक्स आहे, ती मी वापरलेली ट्रिक्स आहे, ती तुम्हाला सांगते. मी एका लाईनमध्ये सगळे नंबर्स लिहून घ्यायचे आणि ते लक्षात ठेवताना थोडंसं डिवाइड करून लक्षात ठेवायचे. म्हणजे कसं की पहिले जे चार महिने आहेत त्यांचे कोड कसे, झिरो तीनशे छत्तीस, झिरो तीनशे छत्तीस याच्यामध्ये पहिले चार कोड आले, चार महिन्यांचे कोड आले. त्यानंतर चौदा बासष्ट, चौदा बासष्ट यामध्ये पुढचे जे चार महिने आहेत त्याचे कोड आले आणि पन्नास पस्तीस, पन्नास पस्तीस यामध्ये सप्टेंबर पासून डिसेंबर पर्यंतच्या महिन्यांचे कोड आले. म्हणजे एका लाईनमध्ये कसं आपण बोलणार, झिरो तीनशे छत्तीस, चौदा बासष्ट, पन्नास पस्तीस, झिरो तीनशे छत्तीस, चौदा बासष्ट, पन्नास पस्तीस. हे जेव्हा आपण दोन तीन वेळेस बोलू तेव्हा ते ऑटोमॅटिक आपल्या लक्षात राहून जाईल की झिरो तीनशे छत्तीस, चौदा बासष्ट, पन्नास पस्तीस जानेवारीपासून डिसेंबरपर्यंतचे हे कोड आहेत. हे तुम्हाला लक्षातच ठेवायचे. जर तुमचे हे कोड चुकले तर तुमचं पुढचं आन्सरही चुकणार आहे. फक्त जानेवारी आणि फेब्रुवारीचे लीप वर्षाचे कोड फक्त चेंज होतात, बाकीचे जसे आहेत तसेच राहतात. आता आपण डे कोड बघूया. डे कोड म्हणजेच वारांचे कोड. आता आपण जर रविवारपासून सुरुवात केली तर रविवारला झिरो हा कोड आहे. मग तो कसा लक्षात ठेवायचा की रविवारच्या दिवशी सुट्टी असते, सुट्टीचा दिवस म्हणून त्या दिवशी झिरो त्याला कोड दिलेला आहे. मग सोमवार, सोमवार हा आठवड्याचा पहिला दिवस असतो म्हणून त्याला एक कोड दिलेला आहे. मंगळवार आठवड्याचा दुसरा दिवस म्हणून तो त्याचा कोड दोन. मग बुधवारचा कोड आहे तीन, गुरुवारचा कोड आहे चार, शुक्रवारचा कोड आहे पाच, शनिवारचा कोड आहे सहा. तर अशा पद्धतीने आपण ते कोड लक्षात ठेवायचे आहेत. कोड जे आहे म्हणजे तुमचे वारांचे कोड असू द्या किंवा महिन्याचे कोड असू द्या किंवा शतक कोड असू द्या, हे कोड आपले जर व्यवस्थित पाठ असतील किंवा आपल्याला ते लक्षात असतील तरच आपल्याला जे आन्सर काढायचं आहे म्हणजे कुठल्या दिलेल्या तारखेवरून आपल्याला डे काढायचा आहे तर त्यासाठी हे कोड खूप महत्त्वाचे आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला लक्षातच ठेवायचे आहे. मग तुम्ही वेगवेगळी Tricks वापरून तुम्हाला ज्या पद्धतीने सोपं वाटतं त्या पद्धतीने तुम्ही Tricks वापरून ते कोड लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, आता त्यानंतर आपण एक एक्झाम्पलच घेऊन बघूया की डेवरून डे म्हणजे कुठल्याही तारखेवरून डे दिवस कसा शोधायचा तो. ठीक आहे, तर आता आपण एक एक्झाम्पल बघूया की इथे आपल्याला एक तारीख दिलेली आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसचा वार शोधायचा आहे आपल्याला, बरोबर. मग आता काय करायचं, एकोणीसशे सत्तेचाळीस हा जो आपल्याला इयर दिलेला आहे तर त्या इयरचे शेवटचे दोन अंक घ्यायचे सुरुवातीला. शेवटचे दोन अंक म्हणजे कुठले की एकोणीसशे सत्तेचाळीस मधला फक्त सत्तेचाळीस घ्यायचा म्हणजे फोर्टी सेवन. आता त्या अंकाला काय करायचं म्हणजे तो तर घ्यायचाच आहे, प्लस त्या सत्तेचाळीसला फोरने डिवाइड करायचं आहे म्हणजे फोर्टी सेवनला फोरने आपल्याला डिवाइड करायचं आहे. मग फोरने जर त्याला डिवाइड केलं तर त्याचा जे भाग येतो तर तो इलेवन येतो. आपल्याला बाकी बघायची नाहीये, आपल्याला इथे फोरने डिवाइड केल्यानंतर आपल्याला त्याचा भाग घ्यायचा आहे, बाकी घ्यायची नाही. मग इथे बाकी कितीही येऊ द्या, जर बाकी इथे शेवटच्या दोन अंकाला जर फोरने डिवाइड केलं आणि बाकी झिरो आली तर ते लीप वर्ष असतं. आता आपण इथे हे लीप वर्ष नाहीये, मग आपण याचं उदाहरण घेऊया की इथे बाकी झिरो आलेली नाहीये म्हणजे हे लीप वर्ष नाहीये. मग इथे आपल्याला याचा भाग घ्यायचा आहे की त्याचा भाग आलेला आहे इलेवन प्लस आता त्याच्यामध्ये काय करायचं की महिन्याचा कोड घ्यायचा. मग आपण जे महिन्याचे कोड जे लक्षात ठेवायला सांगितलेले होते आपले ते, मग इथे महिना दिलेला आहे की ऑगस्ट, मग ऑगस्टचा कोड आहे इथे टू, मग तो कोड घ्यायचा. त्यानंतर आपल्याला लागणार आहे दिलेली तारीख. तारीख कुठली दिली आहे इथे आपल्याला की पंधरा, पंधरा ऑगस्ट आहे म्हटल्यानंतर पंधरा हा तारखेचा अंक आहे, तो अंक लागणार आहे आपल्याला. त्यानंतर शतक कोड, शतक म्हणजे कुठे इथे काय आहे एकोणीसशे, मग एकोणीसशे सत्तेचाळीस हे आपलं इयर आहे म्हणजे शतक याचं कुठलं आहे एकोणीसशे ते एकोणीसशे नव्याण्णव याच्यामधलं जो आहे तो याचा शतक आहे, मग त्याचा शतक कोड आहे इथे झिरो, तर तो आपल्याला घ्यायचा. आणि मग शेवटला काय करायचं, जेवढे आपल्याकडे नंबर्स आले त्या सगळ्या नंबरची ऍडिशन करायची. म्हणजे काय तर जे इयर आहे त्या इयरचे शेवटचे दोन अंक त्याला चारने डिवाइड केल्यानंतर जो भाग येतो ते दोन अंक म्हणजे त्यांची बेरीज करायची, प्लस ते त्यानंतर त्याची मंथ कोड असतो तो घ्यायचा, त्यानंतर तारीख घ्यायची आणि शतक कोड या सगळ्यांची बेरीज करायची. मग आता इथे forty seven plus eleven plus two plus fifteen plus zero यांची बेरीज केल्यानंतर येतं सेवन्टी फाय. आता जी आपल्याकडे बेरीज आलेली आहे त्या बेरजेला आपल्याला सातने डिवाइड करायचं आहे. जे आपलं बेरीज पूर्ण सगळ्यांची बेरीज केल्यानंतर जे आन्सर येतं म्हणजे सेवन्टी फाय, त्याला आपल्याला सातने डिवाइड करायचं आणि सातने डिवाइड केल्यानंतर आता शेवटला आपल्याला फक्त बाकी पाहिजे, भाग किती होतो ते आपल्याला गरजेचं नाही. आता इथे आपण फक्त बाकी बघणार आहोत. मग जेवढी बाकी उरते, बाकी आता इथे सेवन्टी फाय डिवाइड सेवन केल्यानंतर आपली बाकी फाईव्ह उरली. मग फाईव्ह जे आहे तो जो आहे तो वाराचा कोड आहे. मग फाईव्ह हा कुठल्या वाराचा कोड आहे तर इथे आपण बघू शकतो की शुक्रवारी, फाईव्ह साठी इथे शुक्रवार आहे. म्हणजेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी कोणता वार होता तर शुक्रवार होता. तर अशा पद्धतीने आपण कोणत्याही दिलेल्या तारखेवरून त्याचा वार शोधू शकतो. त्यानंतर आता आपण पुढे बघूया की जर लीप वर्ष आलं तर कसं करायचं. लीप वर्ष आल्यास पहिल्यांदा बघायचं की तारीख कुठली आहे, जानेवारी महिन्याची तारीख दिलेली आहे का आपल्याला फेब्रुवारी महिन्याची तारीख दिली आहे. तर जर लीप वर्षामध्ये आपल्याला जर तारीख दिलेली असेल जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यांची तर त्याचे जे कोड आहेत ते चेंज होतात, फक्त तेवढेच चेंज होतात, जानेवारी आणि फेब्रुवारीचेच कोड चेंज होतात, बाकीचे जे कोड आहेत त्याच्यामध्ये काही चेंजेस होत नाही, ते जसे आहेत तसेच आपल्याला वापरायचे आहे. आता दिलेलं इयर हे लीप वर्ष आहे की नाही हे आता आपल्याला कसं ओळखायचं, तर काय करायचं, त्यासाठी एक सोपी पद्धत आहे. जे इयर दिलेलं आहे की नाही त्या इयरला आपण चारने डिवाइड करायचं. त्याला जर चारने डिवाइड केल्यानंतर पूर्ण भाग जात असेल म्हणजे बाकी झिरो येत असेल, म्हणजे रिमाइंडर जो राहतो तो झिरो येत असेल तर ते इयर आहे हे लीप इयर आहे असं म्हणून आपण ओळखायचं. आता आपण लीप वर्षाचं एक उदाहरण बघूया. आता इथे तारीख दिलेली आहे एक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आता ह्या दिवशी कुठला वार होता तो आपल्याला शोधायचा आहे. तर त्यासाठी पहिल्यांदा आपण काय करणार, जे इयर दिलेलं आहे त्याला चारने डिवाइड करायचं. आता इथे आहे ट्वेंटी ट्वेंटी फोर, याला जर ट्वेंटी फोरला जर आपण चारने डिवाइड केलं तर बाकी झिरो येते, म्हणजेच हे लीप वर्ष आहे, याला पूर्ण भाग जातो म्हणजे लीप वर्ष आहे. मग त्याचं जे आन्सर आहे ते सिक्स घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर घ्याय पाहिजे आपल्याला महिन्याचा कोड. आता इथे महिना आहे तो फेब्रुवारी विचारलेला आहे, लीप वर्ष आहे आणि फेब्रुवारी महिना आहे, म्हणून आपल्याला जो लीप वर्षाचा कोड होता फेब्रुवारीसाठी तो घ्यायचा. तर फेब्रुवारीसाठी लीप वर्षाचा कोड आहे दोन, तर तो आपण घेतला म्हणजे टू, तो घेतला. त्यानंतर आपल्याला लागणार आहे की शतक कोड. शतक कोड म्हणजे काय, आता इथे आहे दोन हजार चोवीस हे इयर दिलेलं आहे, म्हणजे दोन हजार ते दोन हजार नव्याण्णव यांच्यामध्ये जो कोड आहे तो आपल्याला हे शतक आहे आणि त्यांचा कोड लागणार आहे, तर तो आहे इथे सिक्स. त्यानंतर आपल्याला लागणार आहे की दिलेली तारीख. तारीख म्हणजे आता इथे दिलेला आहे एकोणतीस फेब्रुवारी, मग तारखेचा अंक जो आहे तो आपल्याला पाहिजे, म्हणजे तो आहे इथे एकोणतीस. आता ह्या सगळ्यांची करायची आहे आपल्याला बेरीज, म्हणजे इयरचे शेवटचे दोन अंक त्याला चारने डिवाइड केल्यानंतर जे आन्सर येतं ते महिन्याचा कोड, शतक कोड आणि तारखेचा अंक, ह्या सगळ्यांची आपल्याला करायची असते बेरीज. मग आता इथे येणार twenty four plus six plus two plus six plus twenty nine आणि या सगळ्यांची बेरीज केल्यानंतर आन्सर येतं सिक्स्टी सेवन. आता जे आन्सर आलेलं आहे त्याला आपल्याला सेवनने डिवाइड करायचं आहे, म्हणजे जी बेरीज आलेली आहे इथे आलेली आहे सिक्स्टी सेवन, त्याला आपण सेवनने डिवाइड करणार.
Sixty seven divide by seven केल्यानंतर इथे आपल्याला भाग नाही घ्यायचा, इथे आपल्याला बाकी पाहिजे म्हणजे रिमाइंडर आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. तर इथे रिमाइंडर आहे फोर. मग जर फोर रिमाइंडर असेल, फोर जर बाकी असेल तर त्याचा वार येतो गुरुवार. तर अशा पद्धतीने आपण लीप वर्षाची जरी तारीख आली तरी त्याचा वार शोधू शकतो. अशा पद्धतीने आपण कोणत्याही तारखेवरून त्या तारखेचा वार काढू शकतो. तर आता आपण बघूया की लक्षात ठेवण्याचे मुद्दे काय आहे. आतापर्यंत जेवढं आपण शिकलो त्याच्यामध्ये लक्षात ठेवण्याचे जे मेन इम्पॉर्टंट पॉईंट असतात तर ते आपल्याला काय काय बघायचं आहे. तर पहिल्यांदा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे शतक कोड, त्यानंतर महिना कोड आणि वार कोड. हे जे तीन आहेत ते आपले एकदम आपले परफेक्टच असले पाहिजे, कारण याच्याशिवाय आपला आन्सर येऊ शकत नाही. त्यामुळे हे तीन कोड आहेत ते आपल्याला व्यवस्थितच करायचे आहेत. त्यानंतर मग काय बघायचं की दिलेलं वर्ष हे लीप वर्ष आहे का ते बघायचं, आणि जर ते लीप वर्ष असेल तर मग त्याचा महिना कुठला आहे तो बघायचा, जानेवारीचा आहे का फेब्रुवारीचा आहे, म्हणजे जी दिलेली तारीख आहे ती जानेवारी महिन्याची तारीख आहे का फेब्रुवारीची आहे ते बघायचं. जर जानेवारी किंवा फेब्रुवारी असेल तर त्यासाठी जे लीप वर्षाचे इयर आहेत म्हणजे जानेवारीसाठी सिक्स आणि फेब्रुवारीसाठी टू, तर ते कोड वापरायचे. आणि जर लीप बाकीचे महिने दिलेले असतील म्हणजे मार्चपासून डिसेंबरपर्यंत एखाद्या महिन्याची तारीख दिलेली असेल तर जे आपले कोड आहेत तेच वापरायचे. त्याच्या
तर त्यामध्ये आपल्याला कोणतेही बदल करायचे नाही. आता आपल्याला मेन गोष्ट लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे वार काढण्याचे सूत्र. तर त्यासाठी आपल्याला पाहिजे वर्षाचे शेवटचे दोन अंक अधिक त्या दोन अंकाला फोरने डिवाईड केल्यानंतर त्याचा आपल्याला फक्त भाग घ्यायचा आहे, अधिक महिना कोड अधिक शतक कोड अधिक दिलेली तारीख. नंतर आपल्याला जेवढे अंक मिळालेले आहेत त्या सगळ्या अंकांची करायची आहे बेरीज. मग आलेली जी बेरीज आहे त्या बेरजेला आपल्याला सातने डिवाईड करायचं आहे. सातने डिवाईड केल्यानंतर आपल्याला इथे फक्त बघायची आहे बाकी किती येते ते. इथे आपल्याला फक्त बाकी घ्यायची आहे. मग जी बाकी आलेली आहे त्या बाकीचा जो अंक आहे त्याच्यासाठी आपल्याला वारच्या कोडामध्ये जो कोड होता म्हणजे वार जे दिलेले होते त्याच्यामध्ये आपल्यासाठी प्रत्येक अंकाच्या समोर एक वार होता, तो वार आपल्याला घ्यायचा आहे आणि तो वार म्हणजेच आपलं आन्सर असणार आहे. तर मग अशा पद्धतीने आपण कुठलीही तारीख आपल्याला दिलेली असेल तर त्याचा आपण वार काढू शकतो. तर आता तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही तुमचा वाढदिवस घ्या किंवा तुमच्या मित्रांचे वाढदिवस किंवा आपले जे महत्त्वाचे दिवस असतात जसे की पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी हे कुठल्या वारी येतात ते शोधून काढायचे आहे, मग त्याची प्रॅक्टिस करायची. तर अशा पद्धतीने आपण कुठलीही तारीख असली तर त्याचा वार काढू शकतो. तर मग आजची ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.